सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे, कापसाला भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.
हा व्हिडिओ आहे कापूस सोयाबीनला भाव मिळत नसलेल्या शेतकऱ्यांच्या बैलगाडी मोर्चाचा. सोयाबीन आणि कापसाला दर मिळत नाही म्हणून हा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा कुठला आहे, शेतकऱ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्याबद्दल बोलणारच आहे. दुसरीकडे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातबंदीच्या विरोधात गुरुवारी रास्तारोको आंदोलन केलं. हे आंदोलन कुठं झालं त्याचाही आढावा घेऊ, पण त्याआधी राज्यातील महत्त्वाच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या चटकन तुम्हाला सांगतो, मग सविस्तर बोलू. पहिली बातमी काय, तर पहिली बातमी आहे ऊस गाळप हंगामाची. राज्यातील ऊस गाळप हंगाम निम्मा आटोपलाय. मार्च महिन्यापर्यंत कारखान्याची धुरडी सुरू राहतील असा जाणकारांचा अंदाज आहे. राज्यातील बहुतांश भाग दुष्काळाशी झगडत असल्यानं यंदा फेब्रुवारीमध्ये गाळप हंगाम संपेल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. पण अवकाळी पावसामुळं ऊसाची उपलब्धता वाढली. राज्यात यंदा 207 कारखान्यांनी धुराडी पेटवली होती. खरीपात पावसाचे मोठे खंड पडल्यानं राज्यातील साखर उत्पादन 80 ते 85 लाख टन राहील असा अंदाज होता. पण अवकाळी पावसामुळं आता 90 ते 95 लाख टन साखर उत्पादन होईल असा अंदाज साखर उद्योगातील जाणकारांकडून व्यक्त केला जातोय. आता दुसरी बातमी काय, तर ती आहे हवामानाची. मागील आठवड्यापासून थंडीचा कडाका कमी झालाय. फेब्रुवारी महिन्याचा अंदाज गुरुवारी भारतीय हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलाय. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक, तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक आहे. देशातील बहुतांश भागात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी अखेरपर्यंत एल निनो स्थिती कायम राहणार आहे. त्यानंतर ही स्थिती हळूहळू निवळण्याची शक्यता आहे. तसंच मध्य प्रदेश वगळता देशभर थंडीची लाट येण्याची शक्यता नसल्याचा अंदाजही हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. या अंदाजात सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहण्याची, फेब्रुवारी महिन्यात अधिक पावसाची शक्यता वर्तवली आहे. म्हणजे देशात फेब्रुवारी महिन्यात 119% अधिक पावसाची शक्यता आहे. तिसरी बातमी काय आहे, तर ती आहे पश्चिम महाराष्ट्रातील. शेतकऱ्यांनी एकत्र येत जनावरं, बैलगाड्या आणि ट्रॅक्टर घेऊन इचलकरंजी महापालिकेसमोर शेतकरी संघटनेच्या बेमुदत उपोषणाला पाठिंबा दिलाय. गुरुवारपासून शेतकरी संघटनेनं पानंद रस्त्यासाठी उपोषण पुकारलं होतं. शेतकऱ्यांनी या उपोषणात गांधी पुतळ्याजवळ जनावरं, बैलगाड्या आणि ट्रॅक्टर घेऊन हजेरी लावली. त्यामुळं वाहतूक कोंडीनं प्रशासन आणि पोलिसांची भंबेरी उडाली. त्यामुळं या उपोषणाची प्रशासनानं दखल घेतली. 6 फेब्रुवारीपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडे पानंद रस्त्याबाबत फेरप्रस्ताव पाठवून शुक्रवारपासून पानंद रस्त्यांच्या तात्पुरत्या दुरुस्तीचं काम सुरू करण्याचं लेखी आश्वासन घेतल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. या प्रस्तावाची प्रत आमदार आणि खासदारांनाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
त्यांची पोचही शेतकऱ्यांना देण्यात येईल. काम पूर्ण झालं नाही तर मात्र जनावरांसह महापालिकेत ठिय्या मारण्याचा इशाराही शेतकरी संघटनेनं दिलाय. आता चौथी बातमी आहे ती कांदा निर्यात बंदीची. केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. निर्यात बंदीच्या विरोधात गुरुवारी नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील शेतकरी रस्त्यावर उतरले होते. केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवावी अशी कांदा उत्पादकांची मागणी आहे. केंद्र सरकारच्या कांदा निर्यात धोरणामुळे राज्यातील प्रमुख बाजारात कांद्याचे भाव पडलेत. सटाणा तालुक्यातील शेतकऱ्यांवर 2 रुपये किलोनं कांदा विकण्याची वेळ आली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारच्या विरोधात संतापाची भावना धुमसते आहे. केंद्र सरकारनं 8 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी घातली. त्यानंतर राज्यभरातील शेतकऱ्यांनी सरकारच्या निर्णयाबद्दल संताप व्यक्त केला. मागील वर्षभरात केंद्र सरकारनं कांद्याचे दर कमी ठेवण्यासाठी शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचा सपाटाच लावलाय अशी भावना शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जाते आहे. सटाणा येथील रास्ता रोको आंदोलनातही शेतकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. नाशिक जिल्ह्यात कांदा उत्पादक दररोज केंद्र सरकारचा निषेध करतायत. आता बातमी आहे ती सर्वात महत्त्वाची, नांदेड जिल्ह्यातील युवक काँग्रेसनं काढलेल्या बैलगाडी मोर्चाची. प्रकरण काय तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या पडलेल्या दराचं. सोयाबीन आणि कापूस या पिकांचे भाव सध्या हमीभावाच्याही खाली आहेत. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारची धोरणं कारणीभूत असल्याचा आरोप युवक काँग्रेसनं केला आहे. गुरुवारी दुपारी 12 वाजता भोकर येथील महात्मा बसवेश्वर चौकात युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर बैलगाडी मोर्चालाही सुरुवात केली. किसानों के सन्मान में युवक काँग्रेस मैदान में अशा घोषणा देत मोर्चानं भोकर तहसील कार्यालयावर धडक दिली. या आंदोलनात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसोबतच शेतकऱ्यांचाही सहभाग होता. सध्या सोयाबीन राज्यातील प्रमुख बाजारात सरासरी प्रति क्विंटल 4200 ते 4500 रुपयांच्या दरानं विकलं जात आहे. तर कापसाला सरासरी प्रति क्विंटल 6500 ते 7000 रुपयांचा दर मिळतोय. सोयाबीन आणि कापसाचे दर वाढतील या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी माल घरातच ठेवला होता, पण आता हमीभावापेक्षाही कमी दर मिळतोय. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचे शेतकरी विरोधी धोरण जबाबदार असल्याची भूमिका युवक काँग्रेसनं मांडली आहे. मराठवाडा आणि विदर्भात कापूस सोयाबीन प्रमुख पीक आहे. यंदा दुष्काळाच्या झटक्यानं शेतकऱ्यांची उत्पादकता घटली आहे. त्यात कसाबसा पदरात पडलेल्या मालाला सरकारच्या धोरणांमुळे दर मिळत नसल्याचं शेतकरी सांगतायत. काल केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला, पण त्यातही कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात आली नाही. कृषी क्षेत्राचा विकास दरही घसरल्याचं केंद्र सरकारनंच अप्रत्यक्ष कबूल केलंय. राज्यात दररोज कोणत्या ना कोणत्या भागात शेतकरी रस्त्यावर उतरतायत. कधी पीक विमा तर कधी दुष्काळ मदत तर कधी शेतमालाच्या भावाच्या निमित्तानं शेतकऱ्यांचा असंतोष बाहेर पडू लागलाय. या माहितीसोबत, या बातमीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरून तुमच्यासाठी शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे Agrowonच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बातम्या महत्त्वाच्या वाटल्या असतील तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.